मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांच्या आदेशानुसार भंडारा शहरात विविध ठिकाणी कोटपा कायद्याअंतर्गत दोन हजार शंभर रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम कोटपा कायदा दोन हजार तीनची अंमलबजावणी करण्याकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांच्या आदेशानुसार आणि जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालय भंडारा डॉक्टर अतुल टेंभुर्णे, नगर परिषद भंडारा मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला सार्वजनिक आरोग्य विभाग, सामान्य रुग्णालय भंडारा, पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा, नगर परिषद भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने भंडारा शहरातील शास्त्री चौक, जे एम पटेल कॉलेज, मुस्लिम लायब्ररी चौक आणि भंडारा शहरातील विविध ठिकाणी शाळेच्या परिसरात शंभर मीटर आवारात तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ विकणाऱ्या पानटपरीवर कायदेशीर कारवाई करण्यात आली. यात अकरा पानटपऱ्यांवर कारवाई करून एकूण दोन हजार शंभर रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. सदर कारवाई यशस्वी करण्याकरिता जिल्हा रुग्णालयाचे राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाचे जिल्हा सल्लागार डॉक्टर शैलेश कुकडे, आरती येडणे, सामाजिक कार्यकर्ता कीर्ती बनसोड, कार्यक्रम सहाय्यक जगदीश रावणकर, पोलीस अंमलदार निखिल तट्टे, अभियंता दिनेश भवसागर, मुकेश शेंडे, स्वास्थ्य निरीक्षक संग्राम कटकवार, स्वास्थ्यलिपिक गणवीर, रोशनी रगडे, मनोज बंजारी, विनोद सोनेकर, शिवम सोनेकर, अविनाश मोगरे, राजकुमार बर्वे, सफाई कर्मचारी नगर परिषद भंडारा यांनी सहकार्य करून मोलाचे योगदान दिले. तर याबद्दलची माहिती जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी साडेचार वाजता देण्यात आली आहे.